नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन जॉब घेऊन आलो तुमच्यासाठी. I C I C I बँकमध्ये वेकेन्सीज आहेत. Proper I C I C I बँकचा payroll आहे, कुठलेही अदर थर्ड पार्टी पेरोल नाही आहे. तुम्हाला I C I C I बँकमध्येच job करायचा आहे. तर आपण आज या जॉबबद्दल पूर्ण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती कळेल अप्लाय कसं करायचं आहे ते. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल ते I C I C I बँकची तुम्हाला वेबसाईट दिसत असेल. हे I C I C I बँकचा करिअरचा portal आहे. मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, तुम्ही त्यावर क्लिक करून डायरेक्ट या पोर्टलला येऊ शकता. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल इथे की रिलेशनशिप मॅनेजर फोन बँकिंग. तर नॉर्मली यावरनं तुम्हाला अंदाज आला असेल की ही जी पोस्ट आहे ती रिलेशनशिप मॅनेजरसाठी आहे आणि ती आहे फोन बँकिंगची. म्हणजे तुमचं जे काम आहे ते फोनद्वारे तुम्हाला हे काम करायचं आहे. ठीक आहे, तर आपण याची पूर्ण माहिती बघूया आता. तर बघा, इथे दिलेलं आहे, कॅटेगरी दिलेली आहे रिलेशनशिप मॅनेजर मॅनेजमेंट म्हणून तुम्हाला रिलेश रिलेशनशिप मॅनेजमेंटचं काम आहे. त्यानंतर जॉब लेवल आहे ते एंट्री लेवल मॅनेजमेंट जॉब आहे. इंडस्ट्री एनी, जे काही I C I C I बँकचे प्रोडक्ट आहेत त्यामध्ये तुम्हाला कुठल्या ह्याच्यामध्ये वर्क दिला जाईल. एक्सपिरियन्स तुम्हाला झिरो ते पाच वर्ष, तुम्ही फ्रेशर असाल तरीही तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता आणि तुमचा पाच वर्षापर्यंत एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. Location across India, all across इंडियामध्ये जे आहे ते वेकेन्सी आहे, तुम्ही इंडियाच्या कुठल्याही पार्टमधनं तुम्ही इथे अप्लाय करू शकता. तर आपण अदर इन इन्फॉर्मेशन बघूया. की रिस्पॉन्सिबिलिटीज, नेमका जॉबमध्ये आपल्याला काम काय करायचं आहे ते येथे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. क्वेरी रिझॉल्युशन, फोन बँकिंगचा जॉब आहे तर नॉर्मली इथे आपल्याला जे आहे ते क्वेरीज आणि कंप्लेंट ह्याबद्दल आपल्याला इथे क्वेरीज असतील, कंप्लेंट असतील किंवा प्रोडक्ट असतील त्यावर आपल्याला माहिती द्यायची असते. तर आपण इथे बघूया की पूर्ण एक्झॅक्ट काम का आहे. ठीक आहे, तर क्वेरी रिझोल्युशनमध्ये दिलेला handling and resolving customer complaints over the phone channel. ठीक आहे, प्रॉपर तुमचा हा कॉलिंगचा जॉब आहे. तर तुम्हाला इथे जे काही कस्टमरच्या क्वेरीज असतील आणि कंप्लेंट असतील त्यावर तुम्हाला इथे वर्क करायचं आहे. त्यांचे जे काही क्वेरीज असतील ते तुम्हाला ते सॉल्व्ह करायचे आहेत आणि कंप्लेंट आहे ते तुम्हाला तिथे सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, तर बघा इथे दिलेलं आहे customize solution offering, provide providing customers with relevant products and services to help meet their needs. जे काही कस्टमरची क्वेरी असेल, जे काही कस्टमरची नीड असेल, त्यासाठी जे काही नीड असेल त्यानुसार तुम्हाला कस्टमरला तिथे गाईड करायचं आहे.
त्यानंतर Behold our values. While servicing customers, keep the philosophy of fair to customer and fair to bank at the core. जेव्हा तुम्ही कस्टमरसोबत इंटरॅक्ट होता, म्हणजे तुम्ही जेव्हा तुम्ही कस्टमरला फोनवर बोलता, तर तुम्हाला जे काय बँकची पॉलिसी असेल त्यानुसारच तुम्हाला कस्टमरला बोलायचं आहे. आणि त्यानंतर कस्टमरसोबत तुम्हाला बोलताना एक आपण ॲज अ कस्टमर कर केअरमधून जेव्हा आपण काम करतो, तर ते आपल्याला त्याची एक हे ठेवायची आहे की बाबा, तर ते तुम्हाला तुम्हाला ते जेव्हा तुम्ही ट्रेनिंगमध्ये तो जाल, तुम्हाला सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला ते तिथे सांगितलं जातं. ठीक आहे. तर providing three sixty degree banking. तर बघा, खूप विद्यार्थ्यांचा प्रश्न असा असतो की ह्याच्यामध्ये जे काम आहे ते आम्हाला कुठल्या एका प्रोडक्टबद्दलच काम आहे का, की आम्हाला ओव्हरऑल जे काय असेल प्रोडक्ट बँकेचे त्याबद्दल? तर इथे यांनी क्लिअर दिलं आहे, providing three sixty degree banking, offer products based on customer need while collaborating with other teams in the bank to understand suitable product offering. तर जे काही कस्टमरची नीड असेल, जे काही कस्टमरची क्वेरी असेल कुठल्याही त्यांच्या प्रोडक्टबद्दल, तर तुम्हाला त्यामध्ये ऑल जे प्रोडक्ट आहेत त्याबद्दल तुम्हाला इथे काम करायचं आहे. Adherence to compliance, be compliant with information security norms and quality process norms. जे काही आता तुम्ही ॲज अ कस्टमर केअर म्हणून तिथे काम करता, तर तुम्हाला जे काही बँकेची सिक्युरिटी असते त्या त्याची तुम्हाला एक त्यांची जे काही सिक्युरिटी असते, जे काही तुम्हाला ते सांगतात की आप हे तुम्हाला वर्क कसं करायचं, तुम्हाला त्या त्यांच्या सिक्युरिटीनुसार तुम्हाला वर्क करायचं आहे की कस्टमरला कुठली इन्फॉर्मेशन द्यायची आणि कुठली इन्फॉर्मेशन नाही द्यायची. बँकेचं काम आहे तर खूप साऱ्या गोष्टी आहेत ते क आपण जे आहे ते कस्टमरला शेअर नाही करू शकत. तर त्यामुळे तुम्हाला ते एवढं तुम्हाला ह्याच्यामध्ये एक ठेवायचं आहे की हे पण तुम्हाला प्रॉपर तिथे ट्रेनिंगमध्ये सांगितलं जातं. तर हे एक बेसिक रिस्पॉन्सिबिलिटीज आहे जे तुम्हाला तिथे तुमची जॉईनिंग झाली की तुम्हाला हे एवढं काम तुम्हाला तिथे करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर क्वालिफिकेशन्स अँड स्किल्स, क्वालिफिकेशन काय असणार आहे आणि तुम्हाला स्किल्स तुमच्याकडे काय असायला हवे आहेत ते इथे दिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये दिले education qualification, graduates or engineers in any discipline. ठीक आहे. तर तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल किंवा इंजिनिअरिंग झाली असेल, तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर communication skills, good oral and written communication skill. Phone बँकिंगचा job आहे तर तुमचं जे आहे ते ओरल कम्युनिकेशन ते चांगलं असायला हवं. त्यानंतर customer service, delivering impeccable customer service in all engagements. कस्टमरला जे काही कस्टमरची क्वेरी असेल त्याबद्दल तुम्हाला पूर्ण कस्टमरला प्रॉपर इन्फॉर्मेशन तुम्हाला देता आली पाहिजे.
त्यानंतर synergize with team, willingness to work with various teams for on ground support and deliver delivers as required. तुम्हाला इथे बघायचं दिलं तुम्हाला willingness to work with various teams for on ground support and deliver as required. तर तुम्हाला जे तिथे टीम्स असतील तुमच्या तिथे, त्या टीमसोबत तुम्हाला वर्क करायचं आहे आणि त्यांना प्रॉपर सपोर्ट करायचा आहे. तर त्या हे तुम्हाला इथे वर्क असणार आहे. त्यानंतर be proactive, ability to address customer concern by providing a viable solution. कस्टमरची जे काही क्वेरी असेल, जे काही कस्टमरचा प्रॉब्लेम असेल, तर तुम्हाला त्या त्याला समजून तुम्हाला कस्टमरला प्रॉपर त्याचं जे आहे ते त्याच्या क्वेरीज तुम्हाला समाधान करायचं आहे. तर तुम्हाला इथे प्रोॲक्टिव्ह असणं आवश्यक आहे. ठीक आहे. हे झाली क्वालिफिकेशन अँड स्किल्स. त्यानंतर few success factors: good communication skill, deep understanding of customer needs, open to work in rotational shifts, strong education skills, take initiatives in the face of adversary adversity. ठीक आहे. तर हे तर नॉर्मली. त्यानंतर काही याच्यामध्ये व्हिडिओ पण दिले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचे, तुम्ही हे व्हिडिओ पण बघू शकता. ह्यामध्ये पूर्ण संपूर्ण माहिती दिलेली आहे की तुम्हाला एक एक्झॅक्ट वर्क कसं करायचं आहे, काय पूर्ण ह्यामध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे. तुम्ही हे व्हिडिओ पण यूट्यूबवर बघू शकता. त्यांनी इथे तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ दिला आहे, तुम्ही हे डायरेक्ट ओपन करू शकता. तर ह्यामध्ये काही प्रश्न आहेत फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन, जे विद्यार्थ्याकडनं विचारले जातात नेहमी, तर ते पण आपण बघूया. काही विद्यार्थ्याची विद्यार्थ्याचे जॉईनिंगच्या अगोदर किंवा अप्लाय करण्याच्या अगोदर काही विद्यार्थी प्रश्न असतात की ह्याच्यामध्ये दिलेला आहे, is banking experience a necessary for this role? Banking experience यासाठी आवश्यक आहे का? तर ह्याच्यामध्ये यांनी दिलेलं आहे नाही. तुम्हाला बँकिंग एक्सपिरियन्स नसेल तरी चालेल, तुम्ही फ्रेशर असाल तरी तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. Does this role involve sales? ह्यामध्ये सेल्स इन्व्हॉल्व आहे का? तर हो, फोन बँकिंग आहे, तर ह्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के सेल्स यामध्ये इन्व्हॉल्व आहे. Can a fresher apply for the role of phone banking officer? We customers applicants for from all sectors to apply for this role, include freshers. तुम्ही फ्रेशर असाल तरीही तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता, फक्त तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं असायला पाहिजे. Will experi will experiences other than phone banking be consider? जर तुमचा फोन फोन बँकिंगचा एक्सपिरियन्स नसेल, दुसरा एक्सपिरियन्स असेल अदर फील्डचा, तर त्यासाठीही तुम्ही अप्लाय करू शकता. We invite applicants from across industries and experience. We look for applicants who have flair for services. कुठलंही तुम्ही तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल, तुमच्याकडे ॲज अ कस्टमर केअर म्हणून नसेल, तर तुम्ही दुसरा एक्सपिरियन्स असेल, तुम्ही ते तेही ते तुमचा एक्सपिरियन्स गृहीत धरला जाईल. ठीक आहे. त्यानंतर will I working on specific product? हे तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. फोन बँकिंग आहे तर तुम्हाला इथे कस्टमरच्या ऑल प्रोडक्टवर तुम्हाला इथे वर्क करायचं आहे. All are some examples of products what I do be handling. की काही तुम्ही एक्झाम्पल देऊ शकता की आम्हाला ह्याच्यामध्ये कुठल्या प्रोडक्टवर काम करायचं आहे. तर ह्याने काय दिलेलं आहे ते बघा. I C I C I Bank believe in offering to customers three sixty degree banking solution. Within the within this framework, few of the retail products of offer to customers are saving solutions such as saving and current account, loan solutions such as home, vehicle and personal loan, credit card, care solutions such as pension and insurance plans and investment solution. तर बघा, ह्यांनी यामध्ये सगळं दिलेलं आहे की तुम्हाला नेमकं ह्याच्यामध्ये वर्क कशावर करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये सेव्हिंग अकाउंट असेल, करंट अकाउंट असेल, लोन असेल, लोनमध्ये होम लोन असेल, व्हेकल लोन असेल, पर्सनल लोन असेल, यावर तुम्हाला काम करायचं, क्रेडिट कार्ड असेल, पेन्शनची सुविधा असेल किंवा इन्शुरन्स असेल, इन्शुरन्स प्लॅन आणि इन्व्हेस्टमेंट. बँकेचे जेवढे प्रोडक्ट असतात त्यावर तुम्हाला सगळ्या प्रोडक्टवर तुम्हाला इथे काम करायचं आहे. त्यानंतर is is this a team handling role? नाही, टीम हँडलिंग रोल नाही आहे हा. त्यानंतर what are the key deliverable of the role? A few of the key deli deliverable of the role included offer suitable product to customer as per their financial needs, initiate sales and cross sell. कस्टमरच्या नीडनुसार तुम्हाला इथे वर्क करायचं आहे. What are the selection process? What is the selection process? Post receiving your application, we shall duly evaluate your profile against the job requirements. If shortlisted, we shall invite you for the person. तुम्ही जेव्हा अप्लाय कराल या जॉबसाठी, तर त्यानंतर ते तुमचं जॉबच्या रिक्वायरमेंटनुसार जे तुमचं प्रोफाईल आहे ते तुमचं प्रोफाईल शॉर्टलिस्टेड करतील. जर त्यांना वाटत असेल की हे प्रोफाईल ठीक आहे, तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. ठीक आहे. तर इथे यांनी दिलेलं आहे, अजून पण तुम्ही हे पूर्ण वाचू शकता. ह्यांनी दिलेलं आहे, personal interview to better understand your profile, please update your profile at I C I C I Careers for us to stay updated with your latest information. हां, तर जर तुमचं प्रोफाईल व्यवस्थित असेल तर ते तुम्हाला पर्सनल इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला इन्व्हाइट करतील. तर तेव्हा तुमचा इंटरव्ह्यू होईल, त्यानंतर तुम्हाला तुमचं ते सिलेक्शनची प्रोसेस तुमची पुढे होईल. तर ह्यामध्ये तुम्हाला त्यांनी दिलेलं आहे की I C I C I बँकचं जे करिअर पोर्टल आहे त्यावर तुम्हाला तुमचं प्रोफाईल आहे ते प्रॉपर अपडेट करायचं आहे. प्रॉपर तुमच्या स्किल्स काय आहे, तुमचं एज्युकेशन काय आहे, ते तुम्हाला तुमचा एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला ह्या जे तुमच्या तीन दोन जे गोष्टी आहेत ना, तुमच्या स्किल्स आणि तुमचा एक्सपिरियन्स, हे तुम्हाला प्रॉपर तिथे करिअरचं जे प्रोफाईल आहे तुमचं I C I C I बँकचं तिथे तुम्हाला मेन्शन करायचंच आहे. त्यावर तुमचं सिलेक्शनची तुमची जी आहे ती पूर्ण प्रोसेस त्यावरच डिपेंड आहे. तर जेव्हा तुम्ही इथे करिअरच्या, मी तुम्हाला ते पण सांगेल की करिअरच्या पोर्टलला तुम्हाला प्रोफाईल तुमचं कसं क्रिएट करायचं आहे ते, तर ते तुम्ही प्रॉपर अपडेट करा, म्हणजे तुमचे ह्यामध्ये जॉईनिंग होण्याचे चान्सेस तुमचे जास्त आहेत.
What is what is the next step after applying? Apply केल्यानंतर काय प्रोसेस असणार आहे? तर while we duly evaluate your profile against the job requirements, we encourage you to keep your profile at I C I C I. Same आहे. तर तुमचं इथे ह्याने इथे दिलेलं आहे की तुमचा रेझ्युम वगैरे असेल, फोटोग्राफ असेल, पूर्ण प्रॉपर तुमचं जे सर्व इन्फॉर्मेशन प्रोफाईलची तुम्हाला इथे प्रॉपर द्यायची आहे. ह्यांच्या अजून काय ते जॉब आहेत, ऑपरेशन मॅनेजर वगैरे, तर हे यांचे यांना खूप एक्सपिरियन्स लागतो आणि एज्युकेशन पण लागतं, तर तुम्ही हे पण बघून घेऊ शकता. तर हे प्रॉपर मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तुम्ही प्रॉपर या पोर्टलला या आणि ते अप्लायचं ऑप्शन दिलेलं आहे. तुम्ही यावर अप्लायवर क्लिक करून तुम्ही इथे तुमचा मोबाईल नंबर वगैरे टाकून, तुमचं जर ऑलरेडी ह्यावर प्रोफाईल आहे तर डायरेक्ट लॉग इन करा आणि ओ टी पीने साइन इन करा. आणि जर तुम्ही पहिल्यांदा अप्लाय करत असाल I C I C I बँकच्या कुठल्या जॉबसाठी, तर तुम्ही इथे साइन अपवर क्लिक करा. साइन अपवर क्लिक केले की मोबाईल नंबर टाका, ओ टी पी घ्या आणि पूर्ण प्रॉपर तुमचं प्रोफाईल जे असेल ते पूर्ण शंभर टक्के प्रोफाईल फिल करा. कुठलाही एकही जे आहे ते तुमची इन्फॉर्मेशन तिथे तुम्ही एम्प्टी ठेवू नका. पूर्ण प्रॉपर प्रोफाईल फिल करा, तेव्हाच तुम्हाला इथे त्यांच्याकडनं कॉल येईल आणि तुमचे सिलेक्शन सिलेक्ट होण्याचे तुमचे चान्सेस जास्त असतील. ठीक आहे. तर मी तुम्हाला ह्या पोर्टलची लिंक प्रॉ प्रॉपर जी लिंक आहे ती लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ती लिंक तुम्ही डायरेक्ट ओपन करा, तुम्ही डायरेक्ट या पोर्टलला येऊन जाल. आणि यांनी काही व्हिडिओ दिलेले आहेत. हे एक व्हिडिओ यांचा सहा मिनिटाचा, तुम्ही हा पण व्हिडिओ बघा. तुम्ही ह्यांनी याच्यामध्ये सगळं एक्सप्लेन केलेलं आहे की एक्झॅक्टली हे वर्क काय आहे आणि सिलेक्शन प्रोसेस कशी आहे. पूर्ण तुम्हाला याची इन्फॉर्मेशन दिली ती प्रॉपर हा सहा मिनिटाचा व्हिडिओ बघा तुम्ही. प्रॉपर हा बँकेकडनं, I C I C I बँकेकडनं व्हिडिओ दिलेला आहे. तर हा व्हिडिओ मी तुम्ही प्रॉपर बघा. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण जे व्हिडिओज अपलोड करतो चॅनलला, आपल्या जे व्हिडिओ अपलोड करतो ते असे तुम्हाला व्हिडिओ कुठेही जे आपण पोस्ट टाकतो ते तुम्हाला ते कुठल्याही जॉब पोर्टलला मिळत नाहीत. असे आपण पोस्ट टाकतो. नॉर्मली तुम्ही कुठल्याही जॉब पोर्टलला गेलात का तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब आणि तेच तुम्हाला मिळतात. तर आपण इथे गव्हर्नमेंट जॉबसोबत असे पण आपण इथे आपली पोस्ट करतो, जॉब पोस्ट करतो जे तुम्हाला नॉर्मली कुठे मिळत नाहीत. तर तुमचे ह्यामध्ये इथे लागण्याचे तुमचे चान्सेस जास्त असतात, कारण इथले जे जॉब आपण पोस्ट करतो त्याच्यामध्ये कॉम्पिटिशन कमी असते. तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला फ्युचरमध्ये मी जे काही व्हिडिओ टाकेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पण शेअर करा ज्यांना जॉबची गरज आहे त्यांना, म्हणजे त्यांनाही हा व्हिडिओ उपयोगी होईल. तर आजच्यासाठी एवढंच, परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.